पवार साहेबांची साथ आयुष्यभर सोडणार नाही, त्यांच्यासोबत राहिलो. आज अपयश आलं, सत्ता मिळाली नाही, मिळणार नाही, हरकत नाही, आम्ही काय आजपर्यंत सत्तेतच नव्हतोय, पण आदरणीय पवार साहेबांच्या विचारावरती आम्ही चालणार आहोत. त्यांच्या साथ पाठीच्या हाताशी पायावर पाऊल ठेवून आम्ही पुढे काम करत राहू आणि तेच काम राष्ट्रवादीचे कार्यकर्ते सातत्याने करत असतात. आम्हाला त्या सत्तेची लालसा नाही, आम्हाला स्वतःची लालसा नाही आहे, परंतु या ठिकाणी समाजामध्ये लोकांचं, गोरगरिबांचं चांगलं काम व्हावं, म्हणजे ज्याच्यावरती अन्याय होतो त्याला न्याय मिळाला पाहिजे, त्याला त्याचा अधिकार मिळाला पाहिजे, याच्यासाठी आम्ही सातत्याने भांडत राहू. पुन्हा लाडक्या बहिणीला यांनी 2100 रुपये महिन्याला दिलं पाहिजे आणि जे निवडणुकीच्या आधी त्यांनी कबूल केलं होतं की इथं सरसकट जी लाडकी बहीण केली होती तसंच त्यांनी करावं, कुठल्या प्रकारचे निकष या ठिकाणी त्यांनी आणू नये. दुसरी गोष्ट या ठिकाणी सांगेल की आज ग्रामीण भागामध्ये मी आता गेली अनेक दिवसापासून फिरतोय, या ठिकाणी फक्त 5 ते 6 तास वीज या ठिकाणी ग्रामीण भागात राहते. आता सध्या या ठिकाणी लोकांना गहू पेरणी झाली आहे, ज्वारी पेरणी चालू आहे, काही हरभरा पेरतायत, विहिरीत थोडंसं काही जसं जसं पाणी आहे, कर्जबाजारी झालेला शेतकरी आहे, परंतु ते पीक त्याला वाचवण्यासाठी लाईट दिवसासुद्धा लाईट राहत नाही आणि रात्रीच्या शेतामध्ये भीती वाटते, जनावरं फिरतात, कुठे काय असतं आपल्याला माहिती आहे. आणि अशा वेळी ती लाईट एक 4-5 तास राहते, मला वाटतं त्याला अख्खा दिवस दिवस पूर्ण रात्रभर जागून काढावं लागते आणि 4-5 तास लाईट येते, त्यात एक 2-3 तास भरणं होतं, 4 वेळा बंद पडते मोटर. ही अत्यंत वाईट गोष्ट आहे. याच्या संदर्भात मी आता काही 2-4 दिवसातच या ठिकाणी एक निवेदन देणार आहेत आणि या सगळ्या प्रश्नाला वाचा फोडणार आहे. आणि या निमित्ताने आज पवार साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने सांगतो की आम्ही विधायकच काम करणार आहोत, म्हणून शेतकऱ्याला पूर्ण वेळ वीज दिली पाहिजे आणि त्याची वीज बिलाची माफी दिली पाहिजे. लाडक्या बहिणीला त्यांनी 2100 रुपये म्हणणं त्यांनी कबूल केलं होतं, आम्ही तर आमचं सरकारला तर 3000 देऊ बोललो होतो, परंतु त्यांनी 2100 रुपये हे लाडक्या बहिणीला रेग्युलर दिले पाहिजे आणि त्याच्यात कुठल्याही प्रकारचा निकष लावू नये. आणि यांनी शब्द केला होता शेतकऱ्याला कर्जमाफी देऊ, यांनी 100% शेतकऱ्याची कर्जमाफी केली पाहिजे. या कर्जमाफीत त्यांनी कुठलेही निकष न लावता कर्जमाफी केली पाहिजे, अशी आमची या ठिकाणी अनेक वेगवेगळ्या मागण्या आहेत. आणि शेतीमालावर जो शेतीमालाला हमीभाव मिळाला पाहिजे, या अनेक प्रश्न आमच्या ग्रामीण भागातले, शहरातले प्रश्न आहेत. हे प्रश्न घेऊन आम्ही आज पवार साहेबांच्या वाढदिवसाच्या पासून या सगळ्या कामाला सुरुवात करतो. एवढंच या ठिकाणी आपल्याला मी सांगू इच्छितो.